नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत तांबडा रस्सा आणि सुकं चिकन, अगदी कोल्हापुरी स्टाईल तांबडा रस्सा. वाव, असं तांबडा रस्सा आणि सुकं चिकन कसं बनवायचं हे आज या चॅनलवरती पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे 1 किलो प्रमाणामध्ये मी इथं चिकन घेतलेलं आहे आणि हे चिकन मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आणि आता त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद पावडर टाकणार आहे आणि अर्धा चमचा मी मीठ टाकणार आहे. आता हे दोन्ही मिश्रण एकजीव करून घेणार आहे आणि त्यानंतर मी गॅसवरती एक कुकर ठेवून त्यामध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये मी अगदी बारीक चिरलेला एक कांदा टाकणार आहे. आता हा कांदा थोडासा परतवून घ्यायचा, गुलाबी रंगापर्यंत हा भाजून घ्यायचा आणि यामध्ये आपण जे हे चिकन घेतलं होतं, जे हळद मीठ लावलेलं चिकन आहे ते चिकन त्यामध्ये आपण टाकून द्यायचं आहे आणि थोडंसं त्याला परतवून घ्यायचं, म्हणजे कांदा तेल हे सर्व मिश्रण एकजीव झालं पाहिजे असं हे एकजीव करायचं आणि त्यानंतर त्याला एक झाकण ठेवून थोडीशी वाफ येईपर्यंत आपण त्याला ठेवून द्यायचं आहे. अगदी थोडीशी वाफ आल्यानंतर तुम्ही आता पाहू शकता की मी त्यावरती एक झाकण ठेवलेलं आहे आणि एक 5 मिनटं त्याला मी वाफ येऊ देणार आहे. बघा आता तुम्ही इथं पाहू शकता की इथं वाफ आलेली आहे. आता काय करायचं, अगदी उकळलेलं पाणी यामध्ये मी घालणार आहे, म्हणजे चिकन आता आपण हे शिजवून घेणार आहोत. थोडंसं पाणी घालून त्यामध्ये एक झाकण लावायचं आहे पुन्हा एकदा आणि पुन्हा झाकण लावून हे आपण चिकन आता शिजायला ठेवणार आहोत. आता चिकन आपल्या तिकडे शिजत आहे तोपर्यंत आपण मसाले तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे तीळ घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे, धने घेतलेले आहेत 1 चमचा आणि 4-5 लवंगा, 4 मिरं आणि इकडं घेतलेलं आहे एक वेलदोडा पण घेतलेला आहे, जिरं 1 चमचा आणि दालचिनी एक 4 असं घेतलेलं आहे. त्यानंतर मी इकडं घेतलेलं आहे 2 कांदे मोठे असे चिरून घेतलेले आहेत लांब लांब आणि आलं घेतलेलं आहे, लसूण, एक टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. आता काय करायचं, हा आपला सुका जो आपला मसाला आहे तो भाजून घ्यायचा आहे. आता सर्वप्रथम मी इथं खोबरं हे भाजून घेणार आहे. हे खोबरं अर्धी वाटी म्हणजे आपण घेतलेलं आहे, ते भाजलेलं आहे. त्यानंतर हे आपले सुके जे आपले खडे मसाले आहेत ते देखील भाजून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर मी पुन्हा एकदा त्याच कढईमध्ये अगदी 1 चमचा तेल टाकून हा कांदा मी त्यामध्ये टाकून हा कांदा छान असा परतवून घेणार आहे, म्हणजे हा कांदा मी भाजून घेणार आहे. अगदी थोड्या वेळानंतर मी यामध्ये हा एक जो आपण एक टोमॅटो घेतला होता तो टोमॅटो देखील यामध्ये भाजून घ्यायचा आहे. आता हे थोडंसं गुलाबी रंगापर्यंत भाजेपर्यंत आपण यामध्ये आलं आणि लसूण देखील ॲड करणार आहोत आणि हे सर्वच मिश्रण आपण एकजीव करून म्हणजे छान असं भाजून घेणार आहोत आणि त्यानंतर हे मिश्रण आपण काढून घेणार आहोत. आता हे काढल्यानंतर काय करायचं, लगेचच ह्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं नाही, थोडा हा मसाला थोडा थंड होऊन द्यायचा आणि नंतर आपण बारीक करून घ्यायचं. आता हा मसाला बारीक झालेला आहे. सर्वप्रथम आपण हे खडे मसाले आणि हे खोबरं आपण बारीक करून घेऊया. बघा आता इथं मी हे सर्व मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे आणि एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता बघा इथं आपलं हे कांदा आणि हे टोमॅटो आहे ते देखील आता आपण बारीक करून घेणार आहोत. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि ह्याची छान अशी आपण पेस्ट बनवून घेणार आहोत. यामध्ये थोडंसं तुम्ही पाण्याचा वापर करू शकता आणि पाणी थोडंसं घालून ही आपण जो मसाला आहे तो तयार करून घेऊ शकतो. आता नंतर मी थोडं उरलेलं आहे ते देखील मी इथं मसाला तयार करून घेणार आहे. आता तुम्ही पाहू शकता की मी इथं दोन्हीही हे मसाले तयार करून घेतलेले आहेत. आपला हा सुका मसाला पण तयार झालेला आहे आणि ओला मसाला देखील. बघा आता तुम्ही पाहू शकता की इथं आपलं हे चिकन छान शिजलेलं आहे. आता थोडंसं एखादं पीस काढून बघायचं की चिकन शिजलं आहे की नाही. बघा पाहू शकता की आपलं चिकन असं छान असं शिजलेलं आहे. आता आपण काय करायचं, हे दोन्ही आपण डिवायडेड करायचं आहे. म्हणजेच काय करायचं, एक ताट घ्यायचं आणि त्या ताटामध्ये हे शिजलेलं जे चिकन आहे ते बाजूला करायचं आहे, सूप बाजूला करायचं आहे आणि पीसेस बाजूला करायचे आहेत. आता हे पीसचं आपण करणार आहोत सुकं चिकन आणि सूपचं करणार आहोत आपण तांबडा रस्सा. बघा आता इथं मी काढून घेणार आहे आणि आता त्यानंतर मी गॅसवरती एक कढई ठेवून त्यामध्ये 2 चमचे तेल टाकणार आहे आणि त्यानंतर त्यामध्ये तेजपत्ती आपली असते ती टाकणार आहे. आणि त्यानंतर आपण इथं एक मोठा कांदा मी घेतलेला आहे, अगदी लांब लांब आणि बारीक असा कट केलेला आहे. आता हा कांदा मी त्यामध्ये टाकून हा कांदा मस्त असा गुलाबी रंगापर्यंत भाजून घेणार आहे. आता जो आपण केलेला मसाला, ओला मसाला होता तो मसाला यामध्ये टाकणार आहे. म्हणजे हा मसाला आपला होता तो खोबरं तीळ वगैरे जो मसाला होता तो, आणि त्यानंतर आपला सुका मसाला जो होता, जे खडे मसाले घालून टाकलेला होता मसाला, तो मसाला यामध्ये मी टाकणार आहे. आता हा मसाला मी अगदी थोडा थोडा टाकलेला आहे, कारण आपल्याला तांबडा रस्सा देखील आपल्याला बनवायचा आहे, त्यासाठी मी ठेवून दिलेला आहे. आता त्यानंतर मी यामध्ये लाल तिखट घालणार आहे. आता हे लाल तिखट जे आहे ते कोल्हापुरी कांदा मसाला हे तिखट आहे, ज्याने हा आपल्या ह्या चिकनला खूप छान अशी टेस्ट देखील येणार आहे आणि कलर देखील येणार आहे. तुम्ही पाहू शकता की आता इथं मी ही लाल तिखट घातल्यानंतर हा मसाला छान असा परतवून घ्यायचा आहे. म्हणजेच काय, ह्या चटणी पूर्ण ह्यामध्ये छान अशी भाजली गेली पाहिजे. आता त्यानंतर हे शिजलेलं जे आपलं चिकन होतं ते चिकन त्यामध्ये टाकून द्यायचं आणि थोडंसं अगदी सूप त्यामध्ये ॲड करायचं आहे. आता ह्या इथं आपल्याला ग्रेव्ही वगैरे तयार करायची नाही, हे सुकं चिकन बनवायचं आहे, त्यामुळं त्यामध्ये आपण पाणी वगैरे काही घालायचं नाही आहे. थोडंसं सूप ॲड करायचं आणि मस्त असं आपण हे परतवून घ्यायचं. बघा इथं आपण कांदा लसूण, जो कोल्हापुरी कांदा लसूण असतो तो लसूण म्हणजे तो मसाला आपण वापरलेला आहे आणि कुठलंही दुसरा कलर वगैरे घातलेला नाही, तरी देखील अगदी भन्नाट असा आपल्याला हा लाल भडक असा आपल्याला हा कलर आलेला आहे. हा आपला कांदा लसूण जो मसाला आहे तो घातल्यामुळे छान असा कलर आलेला आहे आणि सुगंध देखील खूप छान सुटलेला आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि भन्नाट असं आपलं हे चिकन चिकन सुकं चिकन हे तयार झालेलं आहे. आता काय करायचं, आता आपल्याला इकडं आपल्याला तांबडा रस्सा बनवून घ्यायचा आहे. मी इथं पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये जे आपले ओला मसाला आणि जो खडा मसाला जो होता तो मसाला जो आपण तयार करून घेतला होता तो मसाला पूर्ण टाकायचा आहे. छान असं परतवायचं आणि हा मसाला तेल सुटेपर्यंत छान असं भाजून घ्यायचा आहे. आता इथं लक्षात ठेवा, मी इथं यामध्ये थोडंसं नमक टाकणार आहे. आपण सुकं चिकन बनवत होतो त्यामुळे त्यामध्ये मी नमक टाकलं नव्हतं. तिथं जसं लागेल तसं तो नमक आपण वरून घेऊ शकतो, कारण आपण शिजताना देखील नमक टाकलेलं आहे. आता बघू शकता की इथं छान असा हा मसाला तेल सुटेपर्यंत छान परतवून घ्यायचा आहे. थोडंसं नमक टाका आणि मस्त असा आता पूर्ण हे मसाला भाजलेला आहे. मसाला जोपर्यंत भाजत नाही तोपर्यंत आपण ह्यामध्ये चटणी टाकायची नाही. आता टाकलेला आहे मी कांदा लसूण मसाला, म्हणजे आपला हा कोल्हापुरी मसाला आहे तो टाकलेला आहे. छान असं परतवून घ्यायचं आहे. पूर्ण हा मसाला ह्या चटणीमध्ये म्हणजे ह्या मसाल्यामध्ये पूर्ण भाजला गेला पाहिजे, नाही तर लगेचच ह्यामध्ये सूप किंवा चिकन टाकायचं नाही. पूर्ण हा मसाला भाजल्याशिवाय म्हणजे चटणी आणि मसाला हा पूर्ण भाजल्याशिवाय टाकायचं नाही. आता छान असं भाजलेलं आहे. आता आपण यामध्ये सूप टाकणार आहोत आणि नंतर मी एका पातेल्यामध्ये सूप काढून घेतलेलं आहे आणि मस्त असं त्यामध्ये टाकलेलं आहे. छान अशी कोथिंबीर वरून टाकायची आणि तयार आहे असे भन्नाट कलरचा आणि भन्नाट चवीचा आपला हा तांबडा रस्सा तयार झालेला आहे. आता तुम्ही पाहू शकता की आपलं हे सुकं चिकन आणि तांबडा रस्सा अगदी कोल्हापुरी स्टाईलचा मस्त असा आपला हा कोल्हापुरी स्टाईलचा चिकन मसाला आणि म्हणजेच काय सुका चिकन आपण म्हणतो त्याला, सुकं चिकन आणि रस्सा आपला तांबडा रस्सा हा तयार झालेला आहे.
तर सुकं चिकन आणि तांबडा रस्सा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. चला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.